शून्यातून निर्माण केलेला पसारा. बाबा मजुरात मजूर. लाखो किमतीच्या धर्मशाळा उभारायच्या म्हणजे मजुरादी कष्टकरी मंडळींच्या पलटणी तिथे रोज खपायच्या. गाडगे बाबा तर या विश्वाचे प्रत्यक्ष विश्वकर्मे. म्हणून काय ते स्वतः आणि त्यांचे 50-50 शागीर, त्यांचे कुटुंब, कन्या, जावई जे कोणी त्यावेळी जवळ असतील ते बाजूला एटीत उभे राहून चाललेले काम पाहत बसतील होय? छे छे. मजुरांच्या बरोबरीने त्यांनाही खराटा, खोरे, टोपल्या, पावडे हातात घेऊन बाकीच्या मजुरांबरोबर काम करावे लागेच लागे. स्वतः खुद्द बाबा हातात कुदाळ टोपले घेतल्यावर त्यांची काय शहामत लागली स्वस्थ बसण्याची. सरळ रेषेत खोदकाम करीत जाणारी बाबाची कुदळ पाहून मजुरांनाही शिस्तीचे आणि कुशलतेचे शिक्षण मिटल्या तोंडी मिळायचे. कोणाचे कुठे जरा चुकले, सरळ रेषेत बाग दिसला का अहो बापा जरा नजर टाका, लाईन बिघडली अशी जोरदार आरोळी आली समजा. कोणतेही काम असो ते कुशलतेने चोख कसे करावे याचे धडे पाथरवट, गवंडी, सुतार, लोहारांनी बाबांकडून पदोपदी घेतल्यामुळे बाबांच्या पुढे आपले काही चालणार नाही हो अशा खात्रीने प्रत्येक कामगार आपापली कामे चोख करी. या मुद्द्याविषयी बाबांचे एक वेळचे निकटवर्ती अनुयायी श्री मूर्खानंद यांची एक आठवण वाचकांना अधिक खुलासा करील. निस्पृहणाच्या बाबतीत बाबांना उपमा तुकाराम बुवाची. स्वतःच्या मुलीची आणि पत्नीची भीड त्यांच्याजवळ नाही. आम्ही पंढरपूर आणि नाशिकच्या धर्मशाळेचे बांधणीचे काम कसले काम सुरू झाले की ही सगळी मंडळी तिथे जाऊन हजर व्हायची. मूर्तिजापूर जवळील मला वाटते शिरसोली गावाचे देशमुख श्री अवचितराव हे आम्हा सर्वांचे मुकादम. मोतीराम बुवा मांग हे या कष्टकरी पलटणीचे एक शिलेदार. बाकी नावे स्मरणातून गेली आहेत, पण बाबांच्या खात्यात असल्या प्रत्येकास टिकाव, खोरे, पाटी या शस्त्रांची दीक्षा मिळाली असायची. खराटा हे खात्याचे अत्यंत आवडते शस्त्र. या कष्टकऱ्यातच बाबांची कन्या सौ आलुकाबाई व जावई हकीराजी यांचा समावेश झालेला. सगळ्यांशी सारखी वागणूक, एकाला उणे आणि दुसऱ्याला दुणे हा भेदभाव बाबाजवळ नाही. काम आटोपल्यावर आम्ही सगळे माणसे एकाच पंक्तीत जेवायला बसायचे. मुकादमाच्या मांडीला मांडी भिडवून साधा झाडू आला यामुळे कोणालाही कमी जातायचे नाही. बाबांच्या पत्नी सौ कुंताबाई यांना आम्ही सगळे आई म्हणत असू. बाई आपली साधी सुधी. बाबांच्या निस्पृहता आणि निर्लोभी महत्ता बाईत उतरायलाच हवी असा आग्रह धरण्यातही काही अर्थ नाही. आईंना वाटायचे एवढे हे एका लहानशा संस्थानासारखे खाते चाललेले केवळ माझ्या पतीचे, अर्थात माझाही त्यावर तेवढाच अधिकार. पण बाबा कसले? बाबांची निर्मोही वृत्ती पाहून मला कधीकधी हिमालयाच्या शिखराची आठवण होई.
गौरीशंकर हे ठिकाण आम्हाला वंद्य आहे हे मान्य, पण त्यावर कुणालाच रिघाव नाही. सगळ्यांनी दुरूनच त्याविषयी आश्चर्य मानून घ्यावे, त्याला नमस्कार करावा तसे बाबांचे. त्यांनी कोणाही माणसाला त्यांच्या अस्मितेजवळ फिरकू दिले नाही. ते आमच्यात असून आम्हा वेगळे. स्वतःच्या पत्नीच्या बाबतीतही त्यांनी या नियमाचा भंग होऊ दिलेला नाही. निस्संग बेपर्वाईंच्या बाबतीतही बाबा आप पर भेद मानित नाही. यांची काही उदाहरणे देतो. वेळी इतरांच्या दुःखाने कळवळून धावतील, पण स्वकीयांबद्दल तोही कळवळा त्यांच्यापाशी नाही. साधकावस्थेत असताना मातोश्री सखुबाई आणि पत्नी सौ कुंताबाई पर्णकुटी चंद्रमौळी झोपडीत राहू लागल्यानंतर कुमारी कलावती बाबांची दुसरी कन्या हिचे लग्न जमले. बाबांना हे कळवायचे तर त्यांचा पत्ता ब्रह्मांडात कुठेही नाही. घरात सगळाच खळखळाट आणि लग्नाची तीथ आली परवावर. व्याही जातगोतवाल्यांना निदान झुणका भाकरीचे जेवण तरी घालू एवढ्यासाठी सखुबाईने खूप आटीपिटी केली, पण काही जमले नाही. वराड जमले, कसेबसे लग्न लागले. पाहता तो वधूग्रही थंड पाण्याचा फराळ. तळफळत निघाले सगळे परत. वाटेत डेबूजीची स्वारी भेटली. कोण मंडळी, कुठं निघालात वगैरे चौकशी केली. अहो आम्ही इकडे लग्नाला आलो होतो, पण लग्न घरी ना ज्वारी ना दाना ना बैलांना कडबा, सगळा थंड मामला चालला. चाललो परत भुकेल्या पोटी. डेबूजीने त्यांना परतवले. तसाच तो एका आपला भक्त असलेल्या व्यापाऱ्याकडे गेला. झुणका भाकरीचे सामान आणून जेवण घातले सगळ्यांना. वराड्यांना आता आहेर करणे प्राप्त. कपडा लत्ता देऊ नका, द्यायचेच असेल तर काही रोख रक्कम अहेरात टाका असे डेबूजीने सुचवले. सखुबाई कुंताबाईच्या तोंडाला पाणी सुटले. त्या अहेराच्या रकमेने बाबांनी कडबा विकत घेतला आणि गावातल्या सगळ्या ढोरांना पोटभर चारला. झाला लग्नाचा थाट. अहेराच्या रोख रकमाच्या बळावर जातील थोडे दिवस सुखाचे, ही आईची आशा हवेतल्या हवेत विरली. कीर्तीने लोकमान्यतेच्या सिंहासनावर बाबा आरूढ झाल्यावर मातोश्री सखुबाई एका खेड्यात आजारी पडली. शेवटचे दुखणे होते ते. बाबांना वाटून ही बातमी कळवायची शिष्यांनी खूप पायपीट केली. कोणत्याही गावी धड एक दिवस राहतील तर भेट, आणि तीही फक्त अगदी कीर्तनाच्या ऐन क्षणाला. त्यावेळी कोणी इतर बाबतीत त्यांच्याशी बोलूच शकणार नाही. अखेर एका मुक्कामावर बातमी दिली आणि आईने भेटीचा घोसरा धरला आहे असे कळवले. आई आजारी तर एखाद्या चांगल्या डॉक्टरला बोलवा, मी येऊन मला काय त्यात समजणार असा जबाब देऊन स्वारी लागली गोविंद राधे करीत कीर्तन रंगी नाचा डुलायला. आईच्या मृत्यूची बातमी सुद्धा मृत्यूनंतर 6 महिन्यांनी त्यांना कळली. कलावती मुलगी लग्नानंतर 5-6 वर्षांनी वारली ही हकीकत 2 वर्षांनी समजली. आपल्या गोविंद नातवाचे लग्न आपल्या डोळ्यासमोर व्हावे असे सखुबाईने ठरवून मुंबई वरळी येथे लग्नाचा बेत केला. बाबांचे शेकडो भक्त ते साहित्य घेऊन उभे राहिले. थाटाचा मंडप घातला. जेवणावळीचे वरातीचे मोठमोठे बेत ठरले. मोटारी सजू लागल्या. बाबांचा फेरा आला. सगळे श्रीमंती बात बेत रद्द ठरले. वधूवरांना थंड पाण्यानी आंघोळ घातली. लग्न लागल्यावर झुणका भाकर मळक्यातून वाढली. वरातीसाठी बैलाचा खटारा मुकार झाला. आणलेले सगळे अहेर परत घ्यायला लावले. खाल्लाच झाला लग्नाचा थाट. या प्रसंगाने बाबांच्या निर्मोही आणि निरीच्छ वृत्तीचा पडताळा मुंबईकर श्रीमंत भक्तांना खास खुस पटला. जन्मापासूनच गोविंदाचे हाल फार. बाबा तर संसाराकडे ढुंकूनही पाहायचे नाहीत. गोविंदा 9-10 वर्षाचा झाला तेव्हा काही भक्तांनी शिक्षणासाठी त्याला मुंबई, पुणे किंवा पंढरपूर येथे ठेवण्याची योजना केली. जेवणा राहण्याची उत्तम सोय करण्याचेही पुढे आले, पण ते काही नाही. त्यांनी कुठेही राहायचे असेल तर माधुकरी मागून विद्या शिकावी हा बाबांचा हट्ट. श्री शिवाजी मराठा फ्री बोर्डिंगात पुण्याला मराठी चौथ्या इयत्तेत शिकत असताना गोविंदाला कुत्रे चावले. वेळेवर उपाय न झाल्यामुळे तारीख 5 मे 1923 ला तो मरण पावला. त्या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील खरेपाटण गावी बाबाचे कीर्तन होते. तेथे तार पाठवली. बाबा कीर्तनासाठी येऊन दाखल झाले. तार हातात घेऊन एक गृहस्थ जवळ आले. तोच बाबा त्याला म्हणाले, बाप्पा फार भूक लागली आहे, भाकर बिकर आणली का नाही? पण त्याच्या तोंडून शब्दच फुटेना. तो ढसढसा रडायला लागला. झाले तरी काय, सांग बाप्पा सांग, असे बाबांनी विचारताच त्याने गोविंदाच्या मृत्यूची बातमी सांगितली. निर्विकार मुद्रेने बाबा उद्गारले, मेले असे कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी. झाले. एकदम कीर्तनाला उभे राहिले आणि हरिनाम कल्लोळात स्वतः रंगले आणि हजारो श्रोत्यांनाही रंगवले. देश काल वर्तमान अभ्यासून गाडगेबाबांनी मानवी धर्माची जी एक नवीन जडणघडण घडली त्यातल्या अनेक तत्वांचा पुरस्कार ते श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगांनीच मुख्यत्वे करीत असतात. मधून मधून कबीर, एकनाथ, चोखामेळा, जनाबाई, नामदेव आणि यांच्या दोहरे कवनाबरोबर श्री ज्ञानेश्वरीतील ओव्याचाही ते कीर्तनात समायोचित पुरावा देतात. श्री गणेशा वा चुकूनही गंध न लागलेला हा गृहस्थ तुकारामादी संत वचनाची भराभरा मांडणी करण्या इतका पंडित पटुत्वाचा ओम नमः सिद्धम कसा करू शकतो, हे खरोखरच नवल वाटते. या अशिक्षित संताने गाथा वाचल्या तरी कशा असतील आणि वाचल्या नसतील तर हे एवढे प्रचंड पाठांतर झाले तरी कसे असेल? स्वतःच्या चारित्र्याविषयी कसल्याही तपशिलाची बाबा सहसा दाद लागू देत नाहीत. कोणी काही विचारले तर मला काही माहीत नाही किंवा मला आता आठवत नाही या उत्तरांनी विचारणाऱ्याला धुडकावून लावतात. म्हणूनच या सबंध चारित्र्यात तारीख, वार, महिना, सणाचा पत्ता कुठेही आढळणार नाही.
पण या पाठांतराविषयी स्वारींची लागली एकदा लहर आणि सांगितली खालची गोष्ट. 12 वर्षाच्या साधकावस्थेनंतर माझ्या भटकंतीत मला एक परीटबुवा भेटला. नाव गाव आता आठवत नाही. तो चांगला शिकला सवरला होता, मोठा कर्मकांडी, स्नान जप तप पोथी पुराणे वाचणे याचे मोठे बंड. सारखा तो त्याच्यातच गुरफटला असायचा. टिळे माळ भस्म रुद्राक्ष अंगावर भरपूर. तुकोबारायाचे अभंग रोज तो अल्प वाचून समजावून सांगायचा. समजले नाही अशा मुद्रेने मी मुकाट बसलो का तो अभंग पुन्हा पुन्हा जोराजोराने सुरावर वाचायचा. मला तो पाठ व्हायचा, लगेच त्या रात्रीच्या कीर्तनात मी तो सांगायचा. असे म्हटले तर अभंग दोहरे मला फार थोडेच यायचे, पण कोण जाणे कसे व्हायचे ते. हव्या त्या जिव्हाळ्याच्या मुद्द्यावर बोलणे मला भरपूर करता यायचे. लोकांना तेच फार आवडायचे. आणि मग ते ओरडायचे, बुवाजी अभंग दोहरे नको, काहीतरी सांगा. याच परीटबुवाविषयी बाबा आणखी सांगतात. पण या परीटबुवाला एक मोठी वाईट खोड होती. उठल्या सुटल्या तो पंचांग पाहायचा, कुठे जायचे, काही बस करायचे, कुणाला भेटायचे का काढले त्याने आपले पंचांग बाहेर. बसला ग्रहमानावर बोटे चाळीत. ग्रहमान अनुकूल नाही असे पंचांगात दिसले का हा जास्त उठायचा नाही. मी म्हणायचा, अहो बापा, तुकोबारायांनी या पंचांगाची आणि या मुहूर्ताची टर उडवल्याचे अभंग तुम्ही मला तोंडपाठ म्हणून दाखवता, घोळून घोळून अर्थही सांगता, मग तुम्हीच कसे या वेडगड फंदात पडता? पटायचे नाही ते त्याला. काळीज खुंटीवर अडकवून फक्त डोक्याने काम करणारी पंडित मंडळी असतात ना, त्यातलाच तो एक होता. खूप खूप वाचले पण काळजात त्याचा अनुरेणू गवसायचा नाही, सारे वरच्यावर. मी एकदा एका गावी एका इस्माला भेटायला निघालो. झटकन परीटबुवाने पंचांग काढले. शनी, मंगळ, बुध, गुरु अशी बोटे चाळवली आणि दिला निकाल. काय दिला? माझ्याने त्या गृहस्थाची भेट होणार नाही, झालेच तर तुमचे काम तो करणार नाही, फार काय तुमच्याकडे तो ढुंकूनही बघणार नाही. नाही भेटला तर नाही भेटला, नाही बोलला तर नाही बोलला, मला काय त्याचे, पण मी जाणार. बुवाला बरोबरच घेऊन मी निघालो. गावाच्या सीमेवर गावकरी पोरांनी मला पाहताच गाडगे बुवा आले, गाडगे बुवा आले असा ओरडा करीत सैरा वैरा ती गावात गेली. थोड्याच वेळात मी भेटणार होतो तोच इसम आम्हाला हात जोडून समोर आला. मीही हात जोडून त्याला नमस्कार केला आणि गप्पच बसलो.
तो गृहस्थ म्हणाला, बाबा तुमच्या धर्मशाळेसाठी बाजूला काढून ठेवलेले 500 रुपये आणले आहेत, ते आता घ्या. राहू द्या हो शेठजी, आजच कशाला, पाहू लागतील तेव्हा. असे मी म्हणताच तो अगदी गयावया करू लागला. छे छे बाबा, वाटेल तर वर आणखी 500 घालून 1000 देतो, पण या खेपेला घ्याच. हो ना करता द्या आमच्या या बुवाजवळ. असे म्हटल्यावर परीट बुवांच्या हातात 1001 रुपयाची पुरतुंडी दिली. माझे संभाषण चाललेले असतानाही परीट बुवा पंचांग काढून एकसारखा बोटे चाळीत होतात. शनी मंगळ शुक्र बडबडत होता. पैसे देऊन शेठजी गेल्यावर तो मला म्हणाला, अहो असे कसे झाले हे? ग्रहमान चक्क प्रतिकूल. वाटेल त्या ज्योतिषाला विचारा, खोटे ठरले तर हात कलम करून देईन. मी म्हटले बाबाजी, नाम देवाजीचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, मग तो लागू नेदी शीन, आडी घाली सुदर्शन. हे तुकोबाराय सांगतात ना. अहो दूर अंतराळातल्या थांग पत्ता नसलेल्या शनी मंगळ बुधाचा आणि आमचा संबंधच काय मुळी? ज्यांच्याशी संबंध त्यांच्याशी आपण नीट इमानाने व्यवहारी चातुर्याने वागलो का मनात आणून ते आपोआप घडून येते. घेतलं ना प्रत्यंतर हे. मी लक्ष्मीच्या मागे थोडाच धावतो, तिला मी जुमानीतच नाही, म्हणून तीच माझ्या मागे अशी धावते. समजा शेठजीने नसते दिले पैसे तर माझे काय अडून बसते? बरं आता the less तर ते माझ्यासाठी थोडेच, जिकडच्या तिकडं होतील रवाना. चहूकडे ऊन रणरणत आहे. पाखरे सुद्धा उष्माच्या दाबाने झाडाच्या आसऱ्याला विसावून बसली आहेत. मी आणि बाबा कुठेतरी एखाद्या बाबळीच्या सावलीखाली लेटलो आहोत. एकदम बाबा उठले आणि म्हणाले, गोपाळा, तुला लिहिता वाचता येते? इतकी पोथ्या पुस्तके वाचतोस तू, एक सांग, देवानं हा इतका पसारा कशाला केला? गडबडून जाऊन काहीतरी उत्तर दिलेच पाहिजे म्हणून म्हणालो, बाबा हे चैतन्य खेळतं सगळीकडे. चैतन्य? चैतन्य म्हणजे काय बापा? बाबा हा सगळा देवाचा खेळ आहे. हा कोण्या जातीचा खेळाडू आहे बापा, सांग ना. एक माणूस रडत आहे तर दुसरा हसत आहे, एक मस्त आहे दुसरा जम्मत आहे, एक मोटारीत बसून रस्त्याचा फुपाटा उडवीत पळतो तर दुसऱ्याच्या पायात घालायला पायतानाही मिळत नाही. तू पाहिलं शिकाऱ्याच्या हातून पाखरू मरताना? आणि मग बाबा एकदम उभे राहिले, साभिनय बोलू लागले, जणू काय एखादा मास्तरच मुलांना धडा समजावतो आहे. एका पाखराचं पिल्लू बसलं होतं झाडावर. तिकडून आली त्याची माय, तिच्या चोचीत लेकरासाठी घास. मायचा वास लागला आणि लेकरू धावलं बाहेर. उडता येत नाही, लहा लहा करीत मायच्या पंखात शिरलं.
तिनं मोठ्या मायेनं आपल्या पंखाखाली घेतलं. पिलानं वासली चोच, मायेनं त्याच्या तोंडात घातला चाऱ्याचा घास. लेकरू हरिकलं, इकडं तिकडं नाचू लागलं. आता बघा, खाली उभा होता एक शिकारी, त्यानं बंदुकीचा धरला नेमानं ठो. पट्ट दिशी मायनी लेकरू खाली पडली. संपला खेळ. आता तो शिकारी ने पाखराची जोडी, हा सगळा तुझ्या देवाचा खेळ म्हणावा काय? यावर मी काय उत्तर देणार? दुसरा प्रसंग. वेळ रात्रीची. अनंत आकाशाच्या छताखाली एखाद्या शेकोटी शेजारी बाबा विचारमग्न बसलेले आहेत. एकदम वळून त्यांनी विचारलं, गोपाळा, हे सगळं कसं केलं असन देवानं? कशाचं केलं असन? हा चंद्र, तो सूर्य, या चांदण्या, हे आकाश, पाणी, डोंगूर कसं केलं असन? हे सगळं घडवताना देव कुठं बसला असन? हे सगळं केव्हा केलं असन? किती दिवस लागले? किती दिवस झाले म्हणाव? बाबा, 4000 युग झाली. मी उत्तर देण्याचा आव आणला. मोजायला तू बसला होतास काय? नाही, मी लाजून म्हटलं. पण कशाचा? कोणाला काहीच कळलं नाही. कोणी काहीतरी जुळवून सांगतात आणि लोक माना डोलवतात. हे ज्यावेळी कोणाला कळलं तो माणूस जिंकला. नासदासीत यस्या मत या वैदिक वाचनात तरी आणखी काय सुचवले आहे? तर मित्रांनो, आजचे आपण वाचन इथेच थांबवूया. आपणास माझी वाचनशैली, माझा हा उपक्रम आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.